हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाला एक विशेष धार्मिक महत्त्व आहे. नुकताच देशभरात हनुमान जयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला. हनुमान जयंतीनंतर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. हे व्रत स्त्री पुरुषांसाठी शुभ मानले जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा केली जाते, नैवेद्य तयार केला जातो, देवासाठी उपवास केले जाते. संकष्टी चतुर्थीला करा हे उपाय. गूळ अर्पण करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून नैवेद्य म्हणून मोदक आणि गूळ अर्पण करा. या उपायाने व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते. मंत्रजप करा. तुम्हाला आर्थिक अडचणीतून बाहेर पडत अमाप संपत्ती हवी असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती स्तोत्राचा पाठ करा. यासह ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्री क्लीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा अकरा माळ जप करा. शमीच्या रोपाची पूजा करा. संकष्टी चतुर्थीला शमीच्या झाडाची पूजा केल्याने गणपती प्रसन्न होतात. गणपती बाप्पाच्या पूजेत शमीची पाने अर्पण करा. यामुळे दुःख आणि गरिबी दूर होते. समस्यांपासून मुक्ती. जर तुम्हाला जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करताना ओम गम गणपते नमः मंत्राचा सतरा वेळा जप करा. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. सिंदुराचा टिळक. श्री गणेशाला सिंदूर खूप आवडतो. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना गणपतीला सिंदूर टिळक लावल्यानंतर स्वतःलाही सिंदुराचा टिळा लावा. मान्यतेनुसार सिंदूर हे सुख आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गणपतीला सिंदूर प्रिय असल्याने जीवनात आनंदाचा आशीर्वाद मिळतो. लाल वस्त्र आणि चंदनाचा उपाय. तुम्हाला जीवनात कोणतीही विशेष यश मिळवायचे असल्यास गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करा. जर तुम्हाला फक्त मनात शांती आणि तुमच्या मुलाची प्रगती हवी असेल तर पांढरे किंवा पिवळे कपडे घालून पूजा करा. पंचरत्न स्तोत्र. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करा. या उपायाने फायदा होत तुमचे स्वतःचे घराचे स्वप्न पूर्ण होईल. संकष्टी चतुर्थी कधी आहे? पूजा मुहूर्त आणि चंद्रोदयाची वेळ काय आहे? धार्मिक मान्यतेनुसार चतुर्थी तिथीला गणपती बाप्पाची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते. याशिवाय उत्पन्न आणि सौभाग्यही वाढते अशी मान्यता आहे. वैशाख संकष्टी चतुर्थी तिथी आणि मुहूर्त. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सव्वीस मे रोजी दुपारी चार वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होईल, तर सत्तावीस मे रोजी दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत रविवार सव्वीस मे रोजी पाळण्यात येईल. संकष्टी चतुर्थी पूजा मुहूर्त. संकष्टी चतुर्थी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सात वाजून आठ मिनिटे ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत.
तर सायंकाळच्या पूजेची वेळ सायंकाळी सात वाजून बारा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत. अशी करा पूजाविधी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करा. यानंतर श्री गणेशाचे ध्यान करत व्रताचा संकल्प करा. देवघरात साफसफाई करून गंगाजलाने पूजेची जागा पवित्र करा. त्यानंतर चौरंगावर हिरवे कापड अंथरून श्री गणेशाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. प्रथम गणपतीला फुलाद्वारे पाणी अर्पण करा. त्यानंतर पूजा साहित्य अर्पण करा. अकरा किंवा एकवीस दुर्वा तसेच नैवेद्यात मोदक अर्पण करा. शेवटी गणपतीची आरती करून प्रसाद वाटप करा. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.